आम्ही मोर्चा नाही काढणार, आम्ही संघर्ष यात्रा काढणार. जरांगेच्या समोर काका पवारांच्या सांगण्यावरनं पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पोलरायझेशन करण्यासाठी ते जर काय जाणार असतील मुंबईला, कारण लिगल त्यात काहीच नाही हो. तर आम्ही ओबीसी लोकांना जर बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे ओबीसी मधून जर माणसं उद्या निवडणुकीला उभी राहिली, आमची लाईन आहे, टॅग लाईन आहे, मूळ ओबीसीनी मूळ ओबीसीला मतदान करायचं. तो कुठल्याही पक्षाचा माणूस असो, त्याला बायकॉट करणार, त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती पुन्हा तुफान व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये लक्ष्मण हाके हे कुठेतरी ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये वाद लावण्याचं काम पुन्हा करत आहेत असं दिसून येत आहे. मागे ते म्हणाले, मनोज जरांगे पाटील जर मोर्चा यांचा निघाला तर आम्ही त्या मोर्चाला आडवं जाऊ. म्हणजे लक्ष्मण हाके हे कुठेतरी मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला कुठेतरी बदनाम करण्याचं पुन्हा हे काम करत आहेत हे तर दिसून येत आहे. कुठेतरी जातीवाद हा थांबवायला पाहिजे असं आपण वारंवार म्हणतो, परंतु लक्ष्मण हाके हे कुठेतरी जातीवाद वाढवण्याचंच काम पुन्हा वारंवार करत असतात. तर म्हणजे खरोखरच लक्ष्मण हाके हे आता संघर्ष यात्रा काढणार का? कारण लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे जे काय खंबीर नेतृत्व होतं हे तर संपलेलंच आहे. जसं की तुम्ही यांचे फोटो बघितले असतील, वाल्मिक कराड यांच्यासोबत यांचे फोटो होते. तर म्हणजे लक्ष्मण हाके हे प्राध्यापक म्हणून ह्यांची ही भाषा तुम्हाला शोभते का? आता जरांगे पाटील हे मुंबईकडे निघाले की लक्ष्मण हाके ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पुन्हा लावण्याचं काम हे लक्ष्मण हाके आपल्याला इथे करताना दिसत आहेत. तर म्हणजे तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? लक्ष्मण हाके यांचं हे वक्तव्य तुम्हाला किती पट योग्य वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला.